नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण अडोतीस हजार सत्त्याऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज भारी कांदे एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.